हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचं जे अपडेट आपणाला भेटलं आहे त्याविषयी माहिती घेऊयात. तर मैदानी चाचणी कधी होऊ शकते हे आपणाला विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला बघायचं आहे. त्यापूर्वी लक्षात घ्या, आपण पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि आपणाला जर लेखी परीक्षेकरिता जर मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याकडे एकूण पन्नास टेस्ट आहेत, ज्यामध्ये प्रत्येकी पंचवीस प्रश्न असे एकूण बाराशे पन्नास प्रश्न भेटतील. याची जी प्राईज आहे ती वन फोर्टी नाईन आहे आणि यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी देखील विद्यार्थी मित्रांनो त्या वन फोर्टी नाईनमध्ये भेटणार आहेत. चालू घडामोडी देखील सामान्य ज्ञानमध्ये विद्यार्थी मित्रांनो विचारलं जातं. हे पूर्ण जे कंटेंट आहे ते आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा आणि चांगल्या पद्धतीने तयारी करा. तर लक्षात घ्या, ही जी भरती प्रक्रिया आहे तर ती मे अखेर होण्याचे चान्सेस आहे. पंधरा एप्रिल ही अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख होती. मे अखेर प्रत्यक्ष भरती प्रक्रियेला सुरुवात विद्यार्थी मित्रांनो होऊ शकते. मे अखेर होईल किंवा चार जून नंतर विद्यार्थी मित्रांनो मोस्ट प्रॉबेबली होऊ शकते, कारण की आचारसंहिता चार तारखेला संपणार आहे. तर लक्षात घ्या, सुरुवातीला मैदानी चाचणी आणि शारीरिक चाचणी होईल, त्यानंतर लेखी परीक्षा घेण्यात येईल. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असून ऑक्टोबर अखेर निवड झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होण्याची विद्यार्थी मित्रांनो शक्यता आहे. तर जे विद्यार्थी तयारी करत असेल तर त्यांना कोणत्याही पद्धतीची मदत हवी असेल किंवा लेखी परीक्षेकरता टेस्ट सिरीज हवी असेल तर आपण व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.